नमस्कार मंडळी, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांची खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नाग नागपंचमी स्पेशल एकदम मऊसूत आणि पारंपरिक पद्धतीने पुरणाचे दिंड कसे बनवायचे ते बघतोय. आता पुरणाचे दिंड बनवायचे त्यासाठी सुरुवातीला आपण पुरण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी घेतले एक वाटी हरभरा डाळ. डाळ निवडून स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने आणि मग याच्यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने तीन वाटी पाणी घालायचे. जर तुमची डाळ जुनी असेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा घाला, कारण जुनी डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं आणि नवीन डाळ असेल तर थोडंसं पाणी कमी लागतं. आता तीन वाटी पाणी मी इथं वापरले एक वाटी डाळीसाठी. अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा इथं तेल घालायचे. तेलामुळे डाळ मऊसूत शिजते आणि कुकरमधून अजिबात बाहेर येत नाही. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून याच्या मध्यम आचेवरती चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता गॅस एक शिट्टी होईपर्यंत गॅस फुल ठेवला तरी चालेल, नंतर गॅस मध्यम करा आणि मग याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्या. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पीठ सुद्धा मळून घेऊयात. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. आता गव्हाचं पीठ मळणार आहे इथं मी. ते एक ज्या वाटीने आपण डाळ मोजली होती त्याच वाटीने मोजून घ्या किंवा अंदाजाने तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. इथं साधारणतः दोन ते अडीच वाटी होईल इतकं अंदाजाने पीठ घेतलंय. त्याच्यामध्ये मीठ टाकले आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा छान असा गोळा बनवून घेऊयात. काही काही जण याच्यामध्ये हळद सुद्धा घालतात. तुमच्याकडे जर वापरत असेल तर तुम्ही घालू शकता, पण आमच्या इकडे पिठामध्ये हळद घालत नाही, फक्त डाळ शिजतानाच त्याच्यामध्ये हळद वापरली जाते. आता जसं पुरणपोळीला पीठ मळतो तसं छान एकदम मऊसूत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. फार सैली नाही आणि फार घट्टही नाही, कारण मळून ठेवल्यानंतर पीठ थोडंसं जसं भिजेल तसं सैलसर होतं. याला छान मी तेल लावून परत एकदा मळून घेतले आणि आता आपण हे भिजण्यासाठी झाकून ठेवूयात. तर कुकरसुद्धा तोपर्यंत थोडासा थंड झालाय. डाळसुद्धा आपली छान शिजली, तुम्ही बघू शकता. फार अशी एकदम ओव्हरकुकसुद्धा झालेली नाही. जर डाळ तुम डाळ डाळ तुमची जास्त शिजली तर पुरण पातळ होतं, त्यामुळे डाळ जी आहे तर ती चार ते पाच शिट्ट्याच करून घ्यायच्या. तीन ते चार केल्या तरीसुद्धा चालेल. आता डाळीमधलं जे येळवणी आहे ते काढून घेऊयात आणि मग आपण पुरण शिजवून घ्यायचं. आता आपण इथं पुरण वाटणार नाही, त्यामुळे मी सुरुवातीला डाळ जी आहे ती मॅशरच्या साहाय्याने छान अशी मॅश करून घेते, जेणेकरून पूर्णपणे जसं पुरण आपण पुरणपोळीसाठी करतोय तशी डाळ बारीक मॅश करून घ्यायची. एका दुसऱ्या डाळीचे कण तसेच राहिले तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता याच्यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा आहे आणि याला छान असं पुरण आपण शिजवून घ्यायचं आहे. आता गूळ घातल्यानंतर सुरुवातीला पुरण पातळ होतं आणि मग नंतर नंतर जसं जसं शिजत जाईल तसं तसं ते घट्टसर होत जातं.
हे बघा, आता घट्टसर होत चाललंय आणि त्याचा कलर सुद्धा चेंज होत आलाय. आता याच्यामध्ये मी सुंठ, वेलची आणि बडीशेपची पावडर घातली आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातले आणि आता मी जायफळ किसून वापरते. याच्यामुळे पुरणाला चव छान येते आणि पुरण टेस्टी सुद्धा मस्त होते, याचा सुवास सुद्धा खूप छान येतो. असं उलताना याच्यावरती खोचून बघायचं, जर ते नाही पडलं तसंच आहे असं उभं राहिलं तर आपलं पुरण परफेक्ट तयार झाले असं समजायचं. तर पुरण थंड होते तोपर्यंत पीठ परत एकदा छान असं मळून घेते आणि आता आपण लगेचच पुरणाची दिंड बनवायला घेऊयात. आता आपलं पुरण सुद्धा तयार झाले, कणिक सुद्धा छान भिजले. आता यातला एक छोटासा गोळा घ्यायचा, जसं आपण पुरी बनवतो तसा, आणि छान असं लाटून घ्यायचंय. आता पुरणाचे दिंड बनवताना जी पारी असते ती फार अशी पातळ नाही किंवा फार अशी जाड नाही, मध्यम किंवा एकदम पातळ लाटली तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही जाड लाटली तर खाताना थोडंसं ते कचकच लागतं, व्यवस्थित वाफवलं जात नाही. हे बघा, एकदम पातळ अशी मी याची पुरी लाटून घेतली आणि याच्यामध्ये भरपूर पुरण भरायचं आहे. म्हणजे एक ते दीड पोळीच्या आकाराचं पुरण याच्यामध्ये मी भरून घेतले. त्याला थोडासा चमच्याने आकार दिलाय म्हणजे दिंड सुद्धा छान दिसेल. आणि जसं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने असे चिपकवून घ्या. आता याला मी पीठ लावून लाटले, आपण हे वाफवून घेणार आहोत, त्यामुळे सुटण्याची वगैरे अजिबात गर म्हणजे सुटत वगैरे अजिबात नाही. हे वाफवल्यानंतर छान चिकटून बसतं आणि अशाच पद्धतीने छान असे सगळे दिंड आपण करून घेऊयात. आता एक झाले छान अगदी भरगच्च असं पुरण याच्यामध्ये मी भरले. आता माझ्याकडे वाफवण्यासाठी काही केळीचं पान वगैरे नव्हतं म्हणून मी एका चाळणीवरती कॉटनचा रुमाल ओला करून टाकलाय आणि त्याच्यामध्ये दिंड ठेवून छान असे वाफवून ठेवलेत. जर तुम्ही चाळणीला तेल लावून ठेवले तर ते थोडेसे खाली चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे रुमाल वापरा किंवा तुमच्याकडे केळीचं पान असेल तर बेटरच. पूर्वी आमची आजी काय करायची, जसं की मकाची पानं किंवा ज्वारी असते कडवळ त्याची पानं, त्याच्या ती पानं पातेल्यामध्ये घालून थोडंसं पाणी टाकून त्याच्यावरती ठेवून वाफवायची. त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ना ती खूप छान लागायची आणि मेन म्हणजे ती चुलीवर बनवायची, त्यामुळे इतकं टेस्टी लागायचं ना खरंच. तर आपण पण बनवतोच पण ती चव आता ह्याला येत नाही, कारण कारण पूर्वीच्या ज्या बायका होत्या ना ती प्रत्येक गोष्ट इतकी मन लावून आणि तितक्याच अट्टाहासाने करायचा, भलं त्या गोष्टीला किती का वेळ लागेना, त्यामुळे त्या गोष्टी तितक्याच रुचकर सुद्धा व्हायच्या. तर आपले सुद्धा एकदम मऊसूत असे पुरणाचे दिंड तयार झालेत आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त लुसलुशीत असे तयार झालेत. मी अजिबात तिथं पुरण वाटलेलं नाही, तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यामध्ये पुरण वाटून सुद्धा घालू शकता. आता याच्यावरती मस्त साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही हे दुधामध्ये सुद्धा डीप करून खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी सुद्धा एकदम मस्त चव लागते. अगदी पुरणपोळी खाताना त्याच्यापेक्षा सुद्धा मला भारी वाटले. तुम्ही सुद्धा नक्की या नागपंचमीला बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.